खरंच कुणी कुणापासून तोडूनच बरं का, बहिणी भावंडाचं नातं लय अनमोल असतं, कुणीच तोडू नये कुणाचं. जसं माझं लग्न झालंय तसं बहिणीनं नणंद भाऊजाईचं आमचं कधी भांडण नाही, कधी म्हणजे कधी नाही. मला आठवत सुद्धा नाही की आमच्या दोघीच कधी भांडण झालंय, कधी सुद्धा नाही. होतं गे एका ठिकाणला बघा नणंद भाऊजाईचं होतं, परत बोलते त्या, परत अजून होतं, प्रत्येक घरात असतं. पण त्या नंदनं कधी तुम्ही असं करताय, कधी तुमच्याकडे चुकलंय कवा सुद्धा नाही. आज माझं लेकरू बराबरीला आलंय, पण नाही एवढ्या दिवसात एक दिवशी सुद्धा नाही. पण ज्यावेळेस काल मला एवढा आधार दिला मोठा, त्यावेळेस माझं सुद्धा हृदय भरून आलं. नमस्कार बहिणीनो भावानो, बरं चाललंय का तुमचं? माझं पण हाय बरं. झाली सगळी कामं, बसली निवांत. आता झाडा सावलीला ऊन तर बघा की उन्हाळ्याहून ऊन पडायला लागलंय. शिर्डीला नेलतं हिंडवायला, कुठं ते खायला लागले हवायला, म्हणून शिना ह्या इथं सावलीला आणून बांधली आपल्या कडीपत्त्याच्या झाडाच्या खाली. तर दारात आपलं झाडा केवढं मोठं आहे का ह्या बाई, त्या झाडाच्या सावलीला बांधली आणि मी पण बसली. एक तर उपास तापास आहे आणि त्या उन्हानं मला पण लई येड्यावानी व्हायला लागलं. मग म्हणलं चला चार वाजता परत अजून आणा येईल म्हणलं, म्हणून शिना आली. घरी पण कोण नाही. कोंबड्या सोडल्या त्या, कोंबड्याला बघा कुणाचं येतं या कुत्रं धरूनच नेतं या. काय सोडावं तरी पंचायत नाही, सोडावं तरी पंचायत. सोडल्यावर जरा खाते त्या पिते त्या, कोंडून कोंडून लयच येड्यावानी होते त्या. आता घरी आली म्हणून शिना बरं धुडकावून लावलं ते आलेलं कुत्रं. कुणाचं हाय कुणाच तू आता ती चौकशी करावं लागेल, कोणाचं हाय कोणाचं नाही. एक ताप आहे का मागं. वहिनीची पण नेली चार पाच पिली, त्या आल्या वरडत पिली माझी नेली ती तुमच्या कोंबड्या कुठं आहे त्या बघा. मग घेतल्या बोलवून शिना दारात मका टाकली.
खाली बघते तुझ्याकडे.
आता पण बोलवलं तवर कुठेवर गेल्या, कुठे गेल्या, या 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 बोलवल्यावर पण येत नाही त्या. खाल्लंय सकाळ धरणं कशाला येते त्या. या पा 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 या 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 या.
माझ्याकडे बघते.
आली ती पिली, पिली आली ती तेवढी बघा. या या या. तर मित्रांनो ही मध्ये आपली पिली निघलेली अवघा केवढी झाली ती आहे का अवघा ही काय मागं सर जरा इकडं काय बाय आली ती अवघा ही आहे का अवघा ही पिली उपटून निघली ती ना, असली पिली नेतय धरून शिना अवघा ही आहे का अवघा इकडं असली पिली न्यायची म्हणल्यावर नाही का वाईट वाटायचं, काळा काळा होतंय नुसतं. त्या दिवशी पण मोठीला कोंबडी नेली बघा मुंगसानं. काय करल त्यात हे असलंच आहे बोक, ही हाय सारखं काय ना काय न्यायला. कोंबडं आहे तर चार पाच कोंबडं आहे तर चार पाच तलंगा आहे त्या नव्या होते त्या अंड्याला. आपण काय तसलं बायलरचं अंड फिंड आणत नाही, देशी अंडी आपली घरची निघते ती रोजची चार पाच चार पाच आपल्या लेकरांसाठी बागतंय आपलं. दोन चार दिवसात आपली भाजी होती होती. बघा ही एक तलंग आता अंडी घालायला लागली, चार पाच कोंबड्या अंड्याच्या इत्या, नाहीतरी बारकी सगळी पिली जायती. तर असू द्या मित्रांनो, तुमचं कसं काय चाललंय कसं काय नाही सांगत जावा की कमेंटमध्ये कळतं तायला. आओ काही सरला कळतं तायला, गाडी पडेल तिकडं कसं आहे बघितलं का? गाडी पडल्यावर परत आ इकडे येऊन बस, ये चल तिथं बस.
आ नको मला तिथं बस. तर आज ज्योती नाही घरी, ज्योती गेली बाहेर काय तर तिच्या कामानिमित्त. तिला काय काम आलं म्हणून बाहेर गेली ती. पुरगी इथंच असती माझ्यापाशी, जरी त्यांचं काय असलं नसलं, कुठे गेली आली तर पुरगी काय त्यांच्या संग नसती, कारण की मला पोरीशिवाय दम निघत नाही. पुरगी असती माझ्याजवळच. घरी नसल्यावर बघा की सगळं भुवा करतंय, कोण सुद्धा नाही. मी तायच आहे घरी, नी जित्राब गुरं पण पाणी पाजून बांधली सावलीला. म्हणलं तिकडं ही एक गाय बांधली आपली, तिकडं तीन गाया बांधली त्या मस खाली नेऊन रानात बांधली आहे. तिला अजून जाऊन आणायची आहे वर. ऊन पडलंय, गाबणं आहे कुठं बघत बसावं आहे का नाही, जाऊन शिना आणावं. ऊन मला पण लय लागतंय, चालू वाटत नाही, पेकाळून गेले आणि झाली. या दोन चार दिवसात तर लयच पेकाळी वाटतंय, जाऊन एका दिवसाला हे लावावं, पण कशाचं उद्या अजून जायचं आहे बघा, लय लांब जायचं आहे उद्या बहिणीनं माझ्या भावानं, लय लांब लय म्हणजे लय तुमच्या दाजीला घेऊन जायचं आहे माझ्या संग. अजून कोण कोण आहे तुम्हाला सांगतीच मी, पण दाजीला घेऊन जायचं आहे एवढं तुम्हाला सांगते, बाकीचं पुढचं काय सांगत नाही. कारण की जर मी पुढचं सगळं सांगितलं तर काय म्हणजे ही राहणार नाही, पण जाणार आहे एवढं मात्र नक्की आहे. काय करता, काय तर मार्ग काढावा लागतो का नाही, आहे का नाही? म्हणून ना सांगितले ती मोठी माणसं, त्यांचं ऐकावं लागतं, कोणाचं नाही कोणाचं. आपल्यापेक्षा आपली नणंद मोठी आहे, त्यांचं ऐकावं लागतं. वहिनीने सांगितलं वर मग म्हणलं होय चला जाऊ म्हणलं सगळीच. मग जायचं आहे इष्टीनं, आपली काय गाडी चांगली नाही आणि गाडीवर इतकं लांब प्र प्रवास करणं पण काय बरोबर नाही पावसा पाण्याचं, आहे का नाही? मग आणि आई एसटीला अपदा होईल आता, इथनं स्टँडपर्यंत चालत जायचं, तिथनं चालत जायचं, परत जरा अपदा होणार आहे. पण ती अपदा झालेली चांगली, इष्टीने गेलेलं टेन्शन तर नाही. गाडीवर जायचं म्हणलं की पावसा पाण्याचं लय भ्या वाटतं या. कोण कोण यायचं आहे कोण कोण नाही, मग आता सगळेजण येतो म्हणते ती या, पण न्यायची ती कोण कोण माहीत आहे का? आपल्या घरातलीच तेवढी एक एक दोन तीन चार जणच बघा. पोरं पण काय नेत नाही पावसा पाण्याचं, आणि त्यांची शाळा आहे तर आता पेपर आले तर त्यामुळं त्यांचं शाळेतनं ठेवणं किंवा त्यांना घेऊन जाणं चुकीचं आहे. त्यामुळं दादू म्हणला मा मी काय येत नाही, माझं पेपर आले तर माझी मला शाळेला जायचं आहे. बरं म्हणलं जावा तुमची तुम्ही शाळेला, आणि लवकर जरी आला तरी गुरांना वैरण काडी करचाल म्हणून शिना त्यांना काय नेत नाही. दुखदुखी आहे जी मा म्हणजे ज्यांना जे आपल्या मनात जे असतं ते आपल्याला भेटेल का, त्यांच्या संग आपली गाठ होईल का, गाठ भेट पडेल का, ही मनात एक विषय चालू म्हणजे माझ्या स्वतःच्या आहे, पण ती शक्य नाही असं वाटतंय. कारण की एवढ्या मोठ्या ह्याच्यात एका माणसाला हुडकणं म्हणजे काय जोक नाही, आहे का नाही? तर खरंच त्या व्यक्तीचं ऐकून शिना त्या एवढं मला बरं वाटतं का नाही, एवढं चांगलं सांगते तर एवढं चांगलं म्हणजे उदाहरण असू द्या किंवा त्यांच्या संग घडलेल्या खरं त्यांच्या आयुष्यात जे काय खरं घडलंय ते ऐकून शना अक्षरशः मला सुद्धा आश्चर्य वाटतंय. पण कसं आहे, भक्ती भाव मनात पाहिजे आपल्या. देव काय सगळ्यात आहे देव, पण आपल्या मनातच भक्तिभाव नसल्यावर देव तर कुठनं आपल्याला पावायचा सांगा. हं? म्हणते ती की मनात नाही भाव द्यावा मला पाव, मनात भाव नाही निसता देव कसा पावायचा. म्हणून मन आपलं घट पाहिजे आहे. काय झालं, लागलं लागलं बघा. मग जायचं आहे उद्या, जायचं म्हणल्यावर पैसा पाणी पण लागतोय, त्याचा अजून कोडा आहे, कसं करायचं कसं नाही. पण वहिनी म्हणल्या काय नाही, जाऊया बघायला पुढच्या पुढं. आपली ननद आपल्याला एवढं चांगलं सांगते, आपल्याला एवढं धीर देते म्हणल्यावर मग आपण तर कशाला भ्यायचं आहे का नाही. ज्यावेळेस आपली माणसं आपल्या संग असल्यावर तेव्हा भ्या नसतं कोणाचं. वहिनीनं काल ज्यावेळेस सांगितलं भावाला तुझी तू गपचिप यायचं म्हणल्या, अक्षरशः तेव्हा मला लय माझं हृदय भरून आलं. वाटलं खरंच बरं का वहिनी आता ध्यान द्यायला लागले, ते बघायला लागले, ते बरं वाटलं. ज्यावेळेस भावाला सांगत होते त्यावेळेस मला खरं लय माझं अंतःकरण भरून आलं त्यांचं ऐकून सांगताना बोलून. बनी भावंडांना खरंच कुणी कुणापासून तोडूनच बरं का, बनी भावंडाचं नातं लय अनमोल असतं, कुणीच तोडू नये कुणाचं. जसं माझं लग्न झालंय तसं बहिणीनं ननंद भाऊजाईचं आमचं कधी भांडण नाही, कधी म्हणजे कधी नाही. मला आठवत सुद्धा नाही की आमच्या दोघीच कधी भांडण झालंय, कधी सुद्धा नाही. होतं गे एका ठिकाणला बघा ननंद भाऊजाईचं होतं, परत बोलते त्या, परत अजून होतं, प्रत्येक घरात असतं. पण त्या नंदनं कधी तुम्ही असं करताय, कधी तुमच्याकडे चुकलंय कवा सुद्धा नाही. आज माझं लेकरू बराबरीला आलंय पण एवढ्या दिवसात एक दिवशी सुद्धा नाही. पण ज्यावेळेस काल मला एवढा आधार दिला मोठा, त्यावेळेस माझं सुद्धा हृदय भरून आलं.